नमस्कार, मी डॉक्टर सोमनाथ पांडुरंग नागटिळक, राहणार गुरसाळे, तालुका पंढरपूर. आपण डाळिंब शेती तशी पाच वर्षापासून करत होतो, पण सुरुवातीला जे बाग तेल्या वगैरे आला त्यामुळे ती बाग काढली. त्यानंतर ही जी बाग लावून आज सोळा महिने कंप्लीट झालेत. सोळा महिने झाले असताना आम्ही पहिलं जे इथरेल मारलं ते चौदा जानेवारीला मारलं. चौदा जानेवारीला इथरेल मारल्यावर पूर्णपणे नरकळी निघली. त्यामध्ये नर निघल्यावर आम्हाला वाटलं बाबा नर पडल्यानंतर मादी कळी पुन्हा निघेल नरच्या नंतर. त्यानंतर दोन महिने गेले पण नर काय गळायचा बी नाव घेणं आणि पडायचा बी नाव घेणं. त्यानंतर मग मादी निघेना. मग आम्ही बाग सोडून द्यायचा व विचार केला. अक्षरशः वैतागलो रासायनिक खतांचा खर्च करून बाग काढायचा विचार यायला लागला. मग एक जोडीदार भेटला नेटसर्फमधील सचिन चौरे, त्यांनी आम्हाला जाधव साहेबांचा नंबर दिला आणि म्हटले जाधव साहेबांना एकदा बोलवून घ्या. जाधव साहेबांना आम्ही ज्यावेळेस धावली त्यावेळेस जाधव साहेबांनी आम्हाला पहिला शब्द दिला, तुम्ही मी सांगतोय तेवढं वापरा, तुमची बाग शंभर टक्के मी सक्सेस करून धावतो. मग त्यानंतर आम्ही काय केलं, जाधव साहेबांच्या म्हणण्यानुसार नेटसर्फची औषधं वापरायला चालू केली, जसे की स्टीमरीज असेल, बायो नव्याण्णव आहे, झेडेन, त्यानंतर व्यायाम सोडलं सुरुवातीला, त्यामुळं पांढऱ्या मुळीचा प्रादुर्भाव वाढला बागामध्ये आणि स्लरीचे हात झाले. स्लरीमध्ये पी केची औषध, पी आणि के हे दोन औषधं सोडली. पुन्हा नंतर बागाला झेडेन नावाची पावडर पण वापरली, झेडेन नावाचं लिक्विड वापरलं.
लिक्विड
काय त्यातून बागाला रिझल्ट चांगला भेटला. आज बागाला साडेतीन महिने कंप्लीट झालेत.
जरा दाखवू शकताय का जरा बागेवगड दाखवू शकताय?
बघून घ्या ना एकदा.
एका झाडावर आता किती फळाची संख्या आहे?
शंभर ते नव्वद ते शंभर झाडावर संख्या आहे.
पहिल्या वर्षीची बाग आहे, हा
पहिल्या वर्षीची बाग आहे, सोळा महिने कंप्लीट झालेत बागेला, कंप्लीट झाले.
सोळा महिने कंप्लीट झालेले आहेत. आणि सोळा महिन्यामध्ये म्हणजे आज ही बघतोय साईज काय वाटते साहेब तुम्हाला साडेतीन महिन्याच्या मानानं?
साईज साडेतीन महिन्याच्या मानानं आज तागायत मी
आज म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर आपण बघितलं शेतकरी बंधून ह्या,
कोणाचीच अशी साईज नाहीये.
हा आता ह्या ठिकाणी बघा शेतकरी बंधू कुठं लागले फळ बघा, इथं कुठं फळ लागलेलं आहे, म्हणजे अगदी बुडाला फळ लागलेलं आहे.
नेट रासायनिक खताचा कोणत्याही प्रकारचा वापर केलेला नाहीये यामध्ये, पूर्णपणे नेटसर्फवर अवलंबून आहे.
बर, हा
त्या अगोदर जो ज्यावेळेस साहेब यायच्या अगोदर जे खर्च केले भरपूर असे रासायनिक, कोणी काय सांगेल ना ते केलं.
हा हा
आम्ही मावळाची पेटी सुद्धा आणली अक्षरशः, नाही ती लिक्विड सोडली रासायनिक.
हा हा
एखाद्या शेतकऱ्याकडे गेलं, त्यानं जर सांगितलं डॉक्टर हिसाबेन मारा, डॉक्टर हे औषध मारा, ते औषध मारा, मारले, खर्च केला भरपूर, वीस पंचवीस हजार मातीत गेले पूर्णपणे.
हा, बापरे, हा
नंतर विचार सोडून दिला होता, पण जाधव साहेबांमुळे आज बाग आमची सक्सेस आहे, पूर्णपणे सक्सेस आहे.
हा सक्सेस आहे. बर बर, आता किती साईज असते वाटते जरा डॉक्टर साहेब जरा साईज दाखवू शकता का? जरा दाखवता का साईज? आज आज दाखवा जरा डॉक्टर साहेब, साईज किती असेल काय आज
पुढे जाऊन
साईज भरपूर.
साधारणतः एका फळाची साईज किती आता?
दोनशे ते अडीचशे.
दोनशे प्लस पर्यंत आहे.
दीडशे दोनशे पर्यंत आता साईज आहे. अजून साईज आता वाढायला किती दिवस वेळ आहे अजून बाग उतरायला?
अजून अडीच महिना आम्हाला वेळ आहे साईज वाढायला.
साईज अडीच महिने वेळ आहे. म्हणजे शेतकरी बंधूंनो तुम्ही बघू शकताय प्रत्येक झाड असं सेटिंग झालेलं आहे ना,
पूर्ण झाडावर सेटिंग आहे, प्रत्येक झाडावर समान सेटिंग आहे.
प्रत्येक झाडावर असं सेटिंग आहे. हा
कोणतं सुद्धा म्हणजे डाळिंबाला चिटकावल्याने फळं आलेली आहे ती पूर्णपणे पूर्णपणे समाधानी आहोत.
बर, तुम्ही समाधानी आहात का डॉक्टर साहेब? तुमची ही जी शेती आहे डाळिंबाची, त्याची फवारण्या व्यवस्थापन कोण बघतं सगळं?
बंधुराया बघतो आमचा.
म्हणून इतर शेतकरी जेव्हा तुमच्याकडे येतात प्लॉट बघायला, त्यांची काय प्रतिक्रिया? पहिली प्रतिक्रिया आणि आताची प्रतिक्रिया काय प्रतिक्रिया?
आता भरपूर हे झालेलं आहे.
हा
आ, पहिले रासायनिक वापरल्यामुळे जरा खर्च अधिक जास्त होता.
हा हा
आता जैविक वापरल्यामुळे खर्च कमी आहे, कमी आलेला आहे.
खर्च कमी आलेला आहे. बर,
ज्यांनी सुरुवातीच्या ज्यांनी बागा बघितल्या आणि त्यांनी आता जर बागा बघितल्या तर त्यांना विश्वास बसत नाही की बाबा यांनी माल चिटकावलाय का काय असं वाटतं त्यांना.
हा
झाडाला
हा म्हणजे हा विश्वासच त्यांचा बसत नाहीये.
विश्वास बसत नाहीये कोणाचा.
म्हणजे ही सगळी जैविक औषधं तुम्ही वापरली आणि स्लरीवर तुमचा जास्त भर आहे.
जैविकला भरपूर, स्लरीला भरपूर प्रमाणात
तुम्हाला जाधव साहेबांनी योग्य वेळी मार्गदर्शन केलं
हो, कंटिन्यू मग योग्य वेळ मार्ग
आणि रासायनिक खतापेक्षा खर्च
कमी आहे.
कमी आहे
कमी आहे. म्हणजे इतर शेतकऱ्यांनी सुद्धा जैविक शेतीकडे वळलं
पाहिजे.
पाहिजे.
पाहिजे. आज मला वाटते साहेब हा फळ जे आहे ना सर्रास तुमचं चारशे ग्रामच्या पुढे जाईल.
शंभर टक्के आम्हाला पण विश्वास आहे तेवढा जातो.
हा, आणि हायेस्ट सेल जो डाळिंब आहे ना तो साधारण सातशे ते आठशे ग्रामपर्यंत मोठं डाळिंब जाईल. म्हणजे त्यामध्ये रेंजमध्ये तुमची फळं राहतील. कारण साडेतीन महिन्यात ही साईज आहे, साडेतीन महिन्यात ही साईज आहे.
हा हा
शेतकरी बंधूंना जर एखाद्या डाळिंब शेतकऱ्यांना, तज्ज्ञ शेतकऱ्यांना जर प्लॉट बघायचा असेल तर येऊ शकतात का?
कधीही येऊ शकतात, काही अडचण नाही.
तुमचा नंबर सांगा डॉक्टर साहेब.
एकोणऐंशी बहात्तर तेहतीस शहाण्णव तेहतीस.
हा, तुम्हाला ज्यांनी मार्गदर्शन करतात, गेली सव्वीस वर्ष झालं डाळिंब क्षेत्रामध्ये मार्गदर्शन करतात. जाधव साहेब, तुमच्याकडे किती एकर बाग आहेत सगळ्या कन्सल्टिंगला?
नमस्कार. माझ्याकडे आता चालवला नऊशे एकर पानगळ आहे.
हा
दोन तीनशे एकर बारकी रोप आहे, लहान रोप.
बर,
लहान रोपांनाच जैविक औषध द्यायला चालू केले, रासायनिक एकही नाही.
हा
आणि ह्या बागाला एक दहा ग्रॅम सुद्धा रासायनिक नाही, सगळं जैविक मध्ये.
हा म्हणजे अक्षरशः यांचे वडील म्हणले तुम्ही रासायनिक का लिहून देत नाही?
हा, सारखं आमचं भांडण होतंय रासायनिक जैविकसाठी, पण त्यांना रासायनिक टाकूच दिलं नाही आजपर्यंत, आणि इथनं पुढं बी वापरणार नाही.
<laughs> बर, हा
काय असेल ती स्लरी बागांना.
हा स्लरीवर तुम्ही सात
हो,
पूर्ण वातावरण
दिवसाला स्लरी.
शंभर टक्के शंभर.
वातावरण तेलाचं
आणि
हा
होतं, जैविक वापरल्यामुळं कुठंही बागाला तेल नाही.
हा सगळ्यात महत्वाचा रोग जो तेल्या, कारण एकही डाळिंब नाही तेल्याचं.
हो, एक सुधीक डाळिंब तेल्याचं नाही, एक सुधीक नाही कुठेही बघ.
एक ही जरी कुणी काढून धावलं तर अख्खी बागा आहे अशी सोडून देतो.
<laughs> एवढी म्हणजे हे सेंद्रिय शेती, जैविक शेतीची ताकद आहे, नेटसर्फच्या औषधाची ताकद आहे.
तेलकट बघायला पण नाही, एवढा विश्वास आहे, ताकद आहे पूर्णपणे.
जाधव साहेब, तुम्ही समाधानी आहात का?
हो, शंभर टक्के.
असं वैभव बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
हो, शेतकऱ्याचं समाधान हे माझं समाधान.
धन्यवाद जाधव साहेब. नाटले साहेब, डॉक्टर साहेब धन्यवाद.